हॅलो, नमस्कार सगळ्यांना, सुप्रभात आणि गुड मॉर्निंग. तर आज आहे मकर संक्रांती. मकर संक्रांतीनिमित्त तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आज सकाळ झालेली आहे गायच्या दर्शनापासून. तर घराच्या समोर एक गाय आलेली होती, तर तिला काहीतरी खायला पाहिजे होतं. तर मी तिला सगळ्यात आधी गाजर खाऊ घातलं. नंतर मला असं वाटलं आज मकर संक्रांती आहे तर हिला तिळगुळ पण खाऊ घालावे. तर मी तिला थोडंसं तिळगुळ पण खाऊ घातलं, तिने आवडीने खाल्लं ते. सकाळी सकाळी गायीचं दर्शन झाल्यावर हा दिवस खूपच सुंदर जातो. नंतर मी तिला थोडेसे असे ड्रायफ्रूट पण दिले, जसे की खारी वगैरे. तर हा माझा फर्स्ट व्हिडिओ आहे व्लॉगचा, होप तुम्हाला सगळ्यांना आवडेल. आणि नंतर मग माझ्या आईने पूर्ण पाणी टाकलं आहे अंगणामध्ये. अंगणामध्ये पाणी टाकल्यावर एकदम हे वातावरण शुद्ध होऊन जातं सगळीकडे. आणि या झाडांवरती पण पाणी टाकल्यावर या झाडांना पण टवटवीतपणा येतो, त्यांना पण ताजेतवाने असं वाटते. तर बघा बघा किती छान असे हे झाडं फुललेले आहे, पाणी टाकल्यावर त्यांना पण फ्रेश वाटते. नंतर माझ्या आईने तुळशीसमोर छान अशी रांगोळी काढली. नंतर ही तुळशी बघा किती सुंदर दिसते याच्यावरती पाणी टाकल्यावरती. नंतर मी देवपूजा केली आणि देवाचं हे आंघोळीचं पाणी आहे याला मी झाडात टाकते. देवाचं आंघोळीचं पाणी हे तुळशीमध्ये घालायचं नाही, हे झाडातच टाकायचं. तुळशीला घालायचं असेल तर आपण वेगळं पाणी टाकू शकतो तुळशीला. नंतर माझ्या घरी हा गोकर्णाचा वेल आहे. बघा किती छान असे सुंदर याला फुलं आलेले आहेत आणि माझ्या आईने याला एका मडक्यामध्ये लावलेला आहे. म्हणजे कसं कोणतीही वस्तू वाया न जाता ती कोणत्या ना कोणत्या कामाला उपयोगात आली पाहिजे असा आमचा उद्देश असतो. नंतर याला फुलं होते तर ते मी फुलं तोडले आणि हे जे फुलं असतात गोकर्णाचे हे महादेवाला आणि कृष्णाला खूप आवडतात. तर मी म्हटलं की चला आपण हे महादेवाला वाहूया. तर अगदी साध्या पद्धतीने मी पूजा करते. रोजची माझी अशी ही पूजा असते. तर मी महादेवाला पहिले लाल चंदन वाहते, नंतर पांढरं चंदन आणि अक्षदा वाहते. नंतर एखादं जे व्हाईट कलरचं फूल असेल किंवा हे गोकर्णाचं फूल असेल तर ते वाहून नेऊन नमस्कार करते. अशी साध्या पद्धतीची माझी पूजा असते. नंतर मला हे अंगणामध्ये अजून छानपैकी हे लाल कलरचे फूल सापडले. तर गणपती बाप्पांना हे लाल कलरचे फूल खूप आवडतात, तर गणपती बाप्पाला मी ते फूल वाहिले आणि नमस्कार केला.
तर अशा पद्धतीने माझी पूर्ण पूजा झालेली होती. नंतर आज मकर संक्रांती आहे, तर तिळगुळाची तयारी चालू होती बनवण्याची. तर त्यासाठी शेंगदाणे आणि तीळ हे भाजून घेतले होते आणि गूळ पण बारीक करून घेतला होता. आणि आज असं म्हणतात की आज मुगाची खिचडी पण करतात, तर मुगाची खिचडी पण तयार झालेली आहे. आम्ही तर याचाच नाश्ता बनवला. नंतर दुपारी जेवणासाठी ही रसोई केलेली आहे. रसोई पण छान तयार झालेली आहे. नंतर हे उडदाच्या डाळीचे वडे आहेत. दुपारच्या जेवणाचीही तयारी चालू होती. नंतर कांदा भजी, मिरचीची भजी हे आमच्या घरामध्ये खूप आवडतात, तर ते पण आम्ही बनवणार आहे. तर मिरचीची भजी आणि कांदा भजीसुद्धा तयार झालेली होती. तर हे तळून घेत आहे. नंतर अशा प्रकारे सगळा स्वयंपाक तयार झालेला होता. देवासाठी नैवेद्य काढला, देवाला नैवेद्य दाखवला आणि नंतर आम्ही दुपारचे जेवण केले. संध्याकाळच्या वेळी परत ती गाय आली आणि जो गायचा नैवेद्य आम्ही दिलेला होता, काढलेला होता, तो ती लावला. तर अशा पद्धतीने आजचा हा दिवस होता. होप तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल. तर असाच मी नेक्स्ट व्हिडिओ पण टाकेल. Thank you.